नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे गेम ओव्हर. तर मित्रांनो, सध्या तुम्ही आपल्या चॅनलवर जी कथा ऐकत आहात त्या कथेचे या अगोदर आपण दोन भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचे ती तिसरा भाग सादर करत आहे. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला खूप आवडली. चला तर तुमचा वेळ जास्त न घालवता आता कथेच्या पुढच्या भागाला मी थेट सुरुवात करत आहे. जसं मी माझ्या त्या खोलीमध्ये, म्हणजे मामीने मला ज्या खोलीमध्ये पाठवली होती त्या खोलीमध्ये मी डोळे झाकून पडलो होतो. जसं त्या खोलीत मी पडलो आणि डोळे झाकून थोडा अंदाज घेऊ लागलो, तसंच माझ्या लक्षात आलं की कोणीतरी त्या खोलीकडे दबकी पावलं टाकत कोणीतरी येत असल्याचं मला जाणवलं. आता कोण येत असेल त्यावेळेला असं माझ्या मनात मला थोडासा विचार आला. कदाचित आता मामीच येत असेल असं सुद्धा मला वाटलं. परंतु मित्रांनो, जसं त्या खोलीमध्ये कोणीतरी आलं आणि त्यानं माझ्या अंगावर हात ठेवला, मी डोळे स्तब्ध करून एकदम शांतपणे पडून राहिलो होतो. माझी छाती आता धडधड करू लागली होती. कदाचित मामी जर आली असेल तर काय होईल? मामा तिच्या पाठी पाठोपाठ आला किंवा त्यानं आम्हाला बघितलं तर रिकामाच कुटाणा होता ना. काही का होईना पण रिकामा ताप मात्र होणारच होता. या सगळ्या गोष्टीचा मी थोडा विचार केला आणि अगदी शांत तसाच पडून राहिलो. बघू जे काही होईल ते होईल असा विचार करून मी शांत पडलो होतो. जसं माझ्या अंगावर थंडगार हात लागला तसं मी माझे डोळे उघडले आणि माझा स्वतःवर विश्वासच बसला नाही. मला मला जे काही अपेक्षित होतं त्याच्या अगदी विरुद्ध घडलं होतं. काय झालं असेल मित्रांनो? त्यावेळेला माझ्या मनामध्ये परफेक्टपणे वाटत होतं की ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मामीच असायला पाहिजे. परंतु असं मात्र काहीच घडलं नव्हतं. त्या खोलीमध्ये मामा आला होता आणि मामानं माझ्या अंगावर हात टाकला होता. तो माझ्या बाजूला बसला आणि मला म्हणाला, राजेश काय झालं रे, एवढा का दचकलास? साहजिकच त्याचा अंगावर हात टाकल्यामुळं मी थोडंसं दचकलो होतो. मी त्याला म्हणालो, काय यार, तू तर मला घाबरवलंस. मी चांगला मस्तपैकी झोपी चाललो होतो आणि तू अचानक हात ठेवल्यामुळं मला थोडंसं भीती वाटली. तो मला म्हणाला, कसं काय एवढं भ्याला तू का मुलगी बिलगी आहेस का बे, एवढं भीत राहतात का? मी लगेच त्याला म्हणालो, नाही यार तसं काही नाही, परंतु भूतबीत आलं की काय असं मला वाटलं आणि मी हसू लागलो. हसत हसत मी उठून बसलो. मी स्वतःवर कंट्रोल करायचा प्रयत्न करत होता आणि ते मला चांगल्यापैकी जमलं सुद्धा. काही वेळ आम्ही दोघे एकमेकासोबत गप्पा मारत बसलो. मग त्यानं मला तिथे यायचं प्रयोजन सांगितलं. चल जेवण करतो आपण. मी म्हणालो, आता जेवण तर झालं आहे, एवढ्या उशिरा आणखीन कशाला जेवण? मग तो मला म्हणाला, तुला जेवायला नको का? मी म्हणालो, छे आता नको रे बाबा, आपण जेवण वगैरे मस्त करून आलो आहोत ना, मग आता जेवायची इच्छा नाहीच.
ठीक आहे, असं आहे का, असं तो मला म्हणाला आणि मला म्हणाला, चल मग मस्तपैकी ज्यूस पिऊ, तुझ्या मामीनं एकदम छान ज्यूस बनवला आहे आणि तिनंच मला तुला बोलवायला पाठवलं आहे. मी म्हणालो, हो का? तर तो म्हणाला, तीच बोलवायत होती, परंतु मीच तिला म्हणालो, थांब राजेश झोपला असेल, मी बोलून आणतो त्याला. मग मी त्याला म्हणालो, काय यार, अरे इकडेच घेऊन यायचं ना ज्यूस, मला तिकडे कशाला बोलवतोस, आता मी पडलो आहे पडू दे, आणि तर जा तू, तुम्ही दोघेजण ज्यूस प्या आणि आराम करा, मला पण झोपू दे आता. तो लगेच मला म्हणाला, आता तिने मला बोलवायला पाठवलंय, मग मी जर जाऊन परत ज्यूस घेऊन तुझ्याकडे आलो तर टाइम भरपूर जाईल आणि आपण गप्पा गोष्टी करत इथंच बसतो, हे तिला सुद्धा चांगलं माहीत आहे, त्याच्यामुळं आता नको डिस्टर्ब करू. मग मी उठलो आणि त्याच्या पाठोपाठ जिथं मामी बसली होती तिकडे जाऊ लागलो. मित्रांनो, तिथे गेल्यानंतर मामीनं मस्तपैकी तीन ग्लास ज्यूस भरून ठेवला होता. आम्ही तिघांनी एकत्रित बसून तो ज्यूस पिला. मी मामीला म्हणालो, मामी उगाच काढला तुम्ही ज्यूसचं, नाही ती तकलीफ. ती लगेच मला मला म्हणाली, मला पण आता झोपायचं होतं, थोडं आराम करावं असं मला पण वाटू लागलं होतं, परंतु तुमच्या मामाला कधी पण हुक्की उठते. आता बघा ना किती वाजले आहेत, अकरा साडे अकरा वाजलेत आणि ह्या महाशयांना आता ज्यूस प्यायची इच्छा झाली होती. मी म्हणालो, जाऊ द्या चला, ज्यूस प्यायची इच्छा झाली तर तुम्ही आहातच ना करून द्याला, तुम्ही त्याचे सगळे लाड पुरवता म्हणून तो तुमच्याजवळ जरा जास्त लाडात येतो, हो ना? ती हसली आणि मला म्हणाली, हो मी सगळ्यांचेच लाड पुरवते म्हणून सगळे माझ्याजवळच हट्टाला येतात. आता तिच्या बोलण्यामध्ये मर्म होतं. माझ्या लक्षात आलं ती कशा कशा विषयाने आणि कशा पद्धतीने बोलत आहे हे माझ्या ध्यानात आलं होतं. मित्रांनो, आता थोडा वेळ गेला. आम्ही तिघांनी पण तिथं बसून थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि मीच तिथं बसून बसून थोडासा थकलो होतो. आता मला जाऊन आडवं पडावं असं वाटू लागलं होतं. मग मी लगेच मामीला म्हणालो, मामी आता मला झोप येते, मला जाऊ दे ना. तसं मामा मला म्हणाला, ठीक आहे जा. मामीनं मला डोळ्यानं हलकासा इशारा केला. माझ्या लक्षात आलं तिला काय म्हणायचं होतं. झोपी जाऊ नकोस बस, एवढाच संदेश तिच्या त्या डोळ्यानं मला दिला. माझ्या लक्षात आलं तिने मला खुणवलेलं, परंतु मामाच्या मात्र अजिबात हे लक्षात आलं नाही. त्यानं ती तिकडं लक्ष सुद्धा दिलं नव्हतं. मग मी गेलो आणि त्या खोलीत जाऊन पडलो. काही वेळ असंच वाट बघू लागलो. जवळजवळ अर्धा तास गेला. आता मात्र मला दम धरवत नव्हता. काय करत असेल यार मामी, त्यांचं चालू असेल का तिकडं, असं माझ्या मनामध्ये संशय येऊ लागला. मी हळूवारपणे उठलो आणि दबके पावलं टाकत मामीच्या बेडरूमकडे जाऊ लागलो. आता जसं मी तिच्या बेडरूम जवळ गेलो तसं मी बघितलं त्यांच्या बेडरूमचा दरवाजा बंद केलेला होता, परंतु त्या बेडरूमच्या बाजूला एक खिडकी होती आणि त्या खिडकीला पडदा लावलेला नव्हता. त्याच्यामध्ये काच लावलेला होता, परंतु तो काच सुद्धा आज उघडाच होता. आता नेहमी तो काच बंद असत की चालू असेल मला माहित नाही, परंतु त्या खिडकीला जाळी जी लावलेली होती ती जाळी मात्र तशीच होती. त्या जाळीतून आतलं सगळं काही दृश्य अगदी व्यवस्थितपणे दिसत होतं.
मामा मामीवर आरूढ झाला होता आणि त्या दोघांच्या मधला तो झापूक झुपूकचा खेळ मस्तपैकी रंगात आला होता. मामी मामाला म्हणत होती, माझं आणखीन झालं नाही, एवढं लवकर बाजू नका देऊ. परंतु मामाची पिचकारी सुटली होती. आता त्या दोघांमध्ये कधीपासून खेळ होता हे मला काही माहीत नाही, परंतु त्या दोघांचा खेळ आता मी जवळजवळ बघितला तर संपतच आलेला होता. मामी मामाला जवळ घेत होती, परंतु मामा मात्र तिला लोटत होता आणि तो आता बाजूला झाला. जसा मामा बाजूला झाला तसं मामी त्याला जवळ ओढून घेऊ लागली, परंतु मामामध्ये आता कसलंच त्राण राहिलं नव्हतं. मग ती मोठ्या आवेशात त्याला म्हणाली, स्वतःच्या तर काही होतच नाही आणि दम पण पडत नाही. आता मी चांगली झोपत होते, तुम्हाला पण झोप म्हणत होते, तर मला उगाचच खवळलात ना. तसं मामा तिला म्हणाला, आता माझ्याच्यान जेवढं शक्य आहे तेवढं तर मी केलं ना, आता ह्याच्या पुढे आणखीन काय करू मी? माझ्याच्यान होत नसल्यास मी काय करणार, तूच सांग. मामीची भूक मोठी होती, परंतु मामा मात्र तिला पुरत नव्हता हे माझ्या लक्षात आलं. मग मामी मला मामी मामाला म्हणाली, आता माझी जी भूक राहिली आहे त्याचं काय करायचं? माझं तर आणखीन पाणी सुटलंच नाही ना. तुमच्या नळानं मात्र तेव्हाच पाणी सोडून दिलं. माझ्या विहिरीची खोली खूपच लांब आहे, काय करावं? याच्यावर तुम्ही अगोदर जसं चढत होतात तसं काही तुम्ही करतच नाहीत. मला चांगलं घामाघूम करा आणि माझं चांगलं पाणी एकदा ठणकावून काढून द्या. मामा म्हणाला, अगं आता माझ्यामध्ये तेवढं अवसान राहिलंच नाही. माझ्याच्यानं जेवढं काही शक्य आहे तेवढं तर मी तुला करतोच, आणि तुझ्याच्यानं आता ते होत नाही त्याला मी काय करणार? मामी म्हणाली, मला मात्र उपाशी ठेवून स्वतःची तृप्ती करून घेतात, हे रोज रोजचं मला नको झाले आणि जवळ पण येऊ नको म्हणलं तरी पण तुम्हाला जमत नाही. एखादा चांगला मित्र बघावं असं म्हणते. मामा हसला. मला वाटलं त्याला राग येईल, परंतु मामाला अजिबात तिच्या बोलण्याचा राग आला नाही. तो तिला म्हणाला, बघ ना, एखादा चांगला मस्तपैकी मित्र बघ आणि त्याच्याकडून चांगली सडकून घे. हो मोकळी तू पण, आता मला पण समजते ग, तुझी भूक माझ्याच्यानं भागत नाही, हे सगळं मला कळते, परंतु मी काहीच करू शकत नाही. माझ्या शरीरामध्ये जी काय आग लागलेली असते ते तुझ्याजवळ आल्याशिवाय ते काही विझतच नाही आणि तुझी मात्र आग मी शांत करू शकत नाही हे मला पण समजते, परंतु माझा पण नाविलाज आहे. काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नाही बघ. असं बोलत असताना मामा जोशमध्ये आला होता आणि त्यानं मामीला एक चांगला मित्र बघ आणि त्याच्याकडून चांगली सडकून घे असं सांगितलं. त्यावेळेला मामी सुद्धा काही कमी नव्हती. तिनं मुद्दाम मामाला खिजवायला सुरुवात केली आणि ती त्याला म्हणाली, तुम्हीच घेऊन या ना कोणाला तरी, आता मी कुठला मित्र बघू, कोणा कोण कोणाला हुडकू, कुठून आणायचं? चांगला एकदम मस्त निबर बघून घेऊन या आणि मला एक दिवस तर कमीत कमी शांत करावं. किती दिवसापासून मी भुकेली आहे, मला किती दिवस तुम्ही उपाशी ठेवणार आहात? माझ्या पण काही इच्छा आहेत, माझ्या पण काही भावना आहेत, माझं पण मन तुम्ही समाधान आणि शांत करून द्या बरं.
आता मात्र त्या दोघांचं बोलणं ऐकून मी तापू लागलो होतो. मग मामी जसं मामाला म्हणाली तुम्हीच एखादं बघा, तसं मामा म्हणाला अगं कुणाला बघू ग मी? आता माझ्या मित्रापैकी जर कुणाला बोलायचं म्हणलं किंवा माझ्या ऑफिसमधल्या कुणाला सांगायचं जर म्हणलं तर कसं म्हणायचं, माझ्या घरी ये आणि माझ्या बायकोची आग शांत कर, कसं म्हणू मी? हे सगळं काही लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याच्यामुळे हे बघ, एक काम कर, तूच कुणी कुणाला तरी बघ. एक तर आपल्या घरातली इज्जत पण जायला नाही पाहिजे आणि तुझी शांती पण व्हायला पाहिजे. आता मात्र मला वाटू लागलं आपण एंट्री करावी धाड करून आणि मामाला म्हणावं मी करतो सगळं शांत. परंतु माझी तेवढी हिंमत होत नव्हती, कारण हा विषय खूप नाजूक होता. त्यांचं बोलणं कसं होतं हे मला माहीत नव्हतं. आता रोज रोज त्यांच्यात बोलणं कसं होत होतं, काय होतं याच्याबद्दल मला तीळ मात्र सुद्धा कल्पना नव्हती. परंतु मित्रांनो, त्या दोघांचं बोलणं एकदम खुलेपणानं चालू होतं. मामी त्याला मुद्दाम मुद्दाम मामाला खेचत होती. ती त्या त्याला म्हणाली, तुम्ही बघा तुमच्या ऑफिसमधला वगैरे कोणी असेल पिऊन वगैरे किंवा तुमचा अधिकारी, त्याला घेऊन या एक दिवस मुक्कामाला आणि मला शांत करायला लावा. मामा म्हणाला, मी तुला किती वेळा सांगितलं ग, मी कुणालाच नाही आणू शकत आणि जर कुणाला आणलो ना तर माझ्या इज्जतीचा पूर्ण कचरा होऊन जाईल. लोक म्हणतील हा बाहेरचे लोक आणतो आणि घरात घरातली विहीर चाखायला लावतो. त्याच्यामुळं असं काही माझ्याच्यानं शक्य नाही. तूच माझ्या डोळ्याच्या आड तुला जे काही करायचंय ते तू करू शकतेस. मी मात्र चांगलं सोंग घेऊन पडून राहतो, मला माहीत नाही असंच दाखवतो. मग ती मला म्हण ती लगेच मामाला म्हणाली, आता मी कुठं बघायचं आणि घरामध्ये आपल्या नातेवाईक पण कुणी येत नाहीत, त्यांच्याकडून घ्यावं म्हणलं तर. मामा चटकन उठून बसला आणि तिला म्हणाला, सारिका तू एक गोष्ट मात्र माझ्या मनातली बोललीस, जरा इथं बस जवळ, मी तुला खरंच एक गोष्ट सांगू का? मामी म्हणाली, हो सांगा ना, काय सांगायचंय, परंतु तुला जर राग येत नसेल आणि तू जर सहमत असशील तर बघ माझ्याकडे एक प्लॅन आहे. मामी म्हणाली, काय प्लॅन आहे? मित्रांनो, आता मात्र माझी छाती धडधड उडू लागली होती. कदाचित माझं नाव तर मामा घेणार नाही, मला सजेस्ट करेल की काय असं मला वाटू लागलं आणि माझ्या मनातली भीती अगदी खरी ठरली. सारिका म्हणजे मामी मामाजवळ बसली आणि मामानं तिच्या अंगावर हात फिरवायला सुरुवात केली. आता ती लगेच म्हणाली, आता हे काय नवीनच, तुमचं तर निघालं ना पाणी, सगळं झालंय जिकडं तिकडं आणि आता आणखीन मला कशाला चेतवतायत? तसं मामा तिला म्हणाला, अगं माझ्याकडे एक प्लॅन आहे म्हणलो ना, तो तुला सांगतोय, बघ जमते का? ती लगेच म्हणाली, अहो सांगा ना मग, नुसतं जमते का जमते का, इथं पूर्ण आग लागली आहे, कधी एकदा शांत होईन असं होऊन गेले आणि तुम्ही मात्र जमते काच रेटा लावलाय, काय करायचं सांगा मला. ठीक आहे मी सांगतो तुला बघ, असं म्हणून मामानं डायरेक्टलीच तिच्या समोर माझं नाव उघड केलं. मामा तिला म्हणाले, इकडे राजेश आला आहे ना? मामी म्हणाली, मग राजेशचा काय विषय याच्यामध्ये आणि त्याच्याकडे काय आहे? अगं तो त्याच्या खोलीत झोपलाय, तू हळूहळपणे जा त्याच्या खोलीत आणि बघ तिथं काही तुझं जुगाड लागतंय का. तो पण मस्त आहे, मजबूत आहे आणि तुला बाहेर पण जायची गरज लागणार नाही. मी काय तुमच्या खोलीमध्ये येणार नाही. तू त्याला कसं तरी करून पट्टीमध्ये घे आणि त्याच्याकडून तू तुझी आग शांत करून घे.
मित्रांनो, मी जे काही ऐकत होतो ते माझ्या मनाला एवढं काही गोष्ट खटकली की हे असं पण होऊ शकतंय का? माझा स्वतःवर विश्वास बसत नव्हता, माझ्या कानावर विश्वास बसत नव्हता. मी स्वतःच्या कानानं ऐकलेल्या गोष्टी सुद्धा मला खऱ्या वाटत नव्हत्या. मी स्वप्नात तर नाही ना, असं म्हणून मी माझ्या स्वतःच्या अंगाला चिमटी काढून बघितली. मी तर जागीच आहे. काय यार, असं पण होऊ शकते का? म्हणजे मामा स्वतःच्या बायकोला ह्या थराला पण नेऊन सोडू शकतो का? परंतु माझ्या मनामध्ये लगेच दुसरं प्लॅन आला की कदाचित हे सगळं काही मामीनंच त्याला उचकावलंय, त्याला असं बोलायला तिनं भाग पाडले आणि याच्या अगोदर पण त्या दोघांमध्ये कधी कधी बोलणं होतं, काय काय होतंय आपल्याला काय माहीत. काय यार, लोकांच्या मनामधले विचार दुसऱ्याच्या मनामध्ये कधी येतील, लोकांच्या मनात कधी काय विचार येतील आणि लोक कधी काय करून घेतील याच्याबद्दल मात्र कल्पना करणं सुद्धा शक्य नसतं. मग मी तिथंच बाहेर थांबून त्यांचं बोलणं ऐकू लागलो. मामा मामीला पटवत होता, परंतु मामी मात्र तयार होत नव्हती. असं कसं शक्य आहे? राजेशला मी कसं काही घेऊ शकते हो? काही जरी झालं तर तो तुमचा भाचा आहे आणि त्यानं जर कोणाला सांगितलं तर किती मोठी नामुष्की जाईल, तुमची इज्जत तेव्हा जाणारच ना. मग त्याच्यापेक्षा एखादा अनोळखी व्यक्ती का घेऊन येत नाही तुम्ही घरी? आता मात्र मामी अशी का बोलत आहे हे मला समजत नव्हतं, परंतु तात्काळ माझ्या लक्षात आलं ती मुद्दाम माझ्याकडून नको असं म्हणते, म्हणजे मामाकडूनच तिला सगळं काही काढून घ्यायचं होतं. मग मामा तिला म्हणाला, हे बघ, तू घरातल्या घरात जर केलीस तर तू कोणाला सांगणार पण नाही आणि सगळी घरातली इज्जत घरातच राहील, तुझी पण तृप्ती होईल आणि त्याचं पण मन इथं रमल, त्याला महिनाभर चांगलं इथं ठेवून घेऊ, परंतु तू त्याला मॅनेज करणं गरजेचं आहे. मग ती म्हणाली, छे छे, आपल्याच्यानं नाही जमणार. मी कसं म्हणू त्याला की माझ्या विहिरीचं पाणी तू चाखायला पाहिजेस, माझी मोरी तुंबलेली तू मोकळी करून द्यायला पाहिजेस. कसं म्हणू? तुम्हीच म्हणा, तुम्ही जा त्याच्या खोलीमध्ये आणि त्याला सांगा तुझी मामी अतृप्त आहे, तिला तृप्त करून दे जा. तो म्हणाला, तुझं डोकं बिकं पागल बिगल झाले की काय? अगं मी त्याला तोंडानं म्हणण्यापेक्षा तू तर तू त्याला तुझ्या मायाजालामध्ये ओढून घे ना. ती मला म्हण ती लगेच मामाला म्हणाली, आता मायाजालात ओढून घ्यायचं मी काय ह्या गोष्टीमध्ये माहीर आहे का? याच्या अगोदर मी असं कधी कुठं काही केलंच नाही, मी असा विचार सुद्धा केला नाही. आणि राजेशला माझ्याबद्दल काय वाटेल? मामी कॅरेक्टरलेस आहे हे त्याला वाटेलच की. मग मामा म्हणाला, अगं तू आज जा त्याच्या खोलीमध्ये जाऊन झोप त्याच्याजवळ, हळूहळू सगळ्या गोष्टी स्टार्टअप कर, सुरुवात तर कर तू, त्याच्या अंगावर पाय टाक, सगळ्या गोष्टी मी तुला सांगायला पाहिजेत का? मामी अजिबात तयारच होत नव्हती. मामा मात्र तिची विनवणी करत होता आणि ती मामाला मुद्दाम खेचत होती, तुमच्या ऑफिसमधला कोणाला तरी घेऊन या किंवा तुमच्या ओळखीचा आणा, नाही तर मग चक्क अनोळखी व्यक्तीला घरी घेऊन या, असं ती त्याला गळ घालत होती. मामीचा प्लॅन माझ्या लक्षात येऊ लागला होता, परंतु मामी जरा जास्त जिद्द करते असं सुद्धा मला वाटलं. आता हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि मामीनं मामाच्या शब्दाला होकार द्यायला पाहिजे, आता हे जरा जास्तच होते असं मला वाटू लागलं होतं. परंतु पुढच्या क्षणाला मी विचार केला, मामी खूपच चतुर आहे, तिनं जर मामाचं बोलणं लगेच ऐकलं आणि ती लगेच माझ्या खोलीत आली तर मामाच्या मनाला दुःख होऊ शकतं आणि सगळं काही आपल्या हाताबाहेर खेळ जाऊ शकतो.
याच्यासाठी ती मुद्दाम नाही म्हणत आहे हे माझ्या लक्षात आलं. मी हळूहळूपणे तिथून काढता पाय घेतला, कारण का कुठल्याही क्षणाला दरवाजा उघडला जाण्याची शक्यता होती. तसं जर बघितलं तर मामा मामीचं ते मास्टर बेडरूम होतं, परंतु ते बाहेर कशाला येतील आणि कशाला येणार नाहीत याबद्दल काही निश्चिती नव्हतीच. मग तिथून तरीसुद्धा मी हळूहळू त्यांचं बोलणं ऐकतच होतो. मी माझ्या खोलीपर्यंत येईपर्यंत त्यांचा आवाज माझ्या कानावर येत होता. मामा तिला विनवत होते, जा गं तू त्याच्या खोलीत जाऊन झोप, बघ एकदा जमते का. मामी त्याला नाहीच म्हणत होती, परंतु आता माझ्या मनामध्ये सुद्धा खूप विचार येऊ लागले, आपण स्वतःहून मामीला हाक मारावी का? परंतु मी माझ्या मनावर कंट्रोल ठेवला. आपण जर थोडं पुढच्या स्टेपला गेलो तर प्रकरण बिचकू शकतं असं म्हणून मी स्वतःवर संयम ठेवला. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये विस ऐकायला विसरायचं नाही. चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कथेला लाईक करत चला आणि हो, ही जर कथा आवडली तर तुमच्या मित्राला नक्की शेअर करा. बाय बाय मित्रांनो, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.